भारत गौरव पर्यटन रेल्वेनं छत्रपती शिवाजी महाराज सर्किट नऊ ते चौदा जून या दरम्यानची पहिली फेरी नुकतीच पूर्ण केली. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांचे आभार मानले. शिवछत्रपतींचा गौरवशाली इतिहास, महाराष्ट्राचा जाज्वल्य अभिमान जागवणाऱ्या या उपक्रमाला पर्यटक प्रवाशांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. या सहा दिवसांच्या प्रवासात विशेष रेल्वेच्या पर्यटक प्रवाशांना शिवप्रताप स्थळांच्या दर्शनाची पर्वणी लुटता आली. ही परिक्रमा शिवछत्रपतींना अभिवादनाची संधी देणारी संस्मरणीय अनुभूती असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. भारत गौरव रेल्वेच्या माध्यमातून भारतीय संस्कृती आणि आपला जाज्वल्य इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न महत्त्वाचा आहे. या आणि अशा अनेक उपक्रम आणि प्रयत्नात महाराष्ट्र यापुढेही सदैव सज्ज आणि अग्रभागी राहील, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक.